Bhor Mulshi मध्ये भोंगवली गावामध्ये प्रथमच अ, पैलवान साम्राज्य पुणे जिल्हा केसरी अ, स्प- कुस्ती स्पर्धा आयोजित अ, करण्यात आली होती. आपण अ, चंद्रकांत बाटे यांच्याकडून थोडक्यात माहिती जाणून घेऊया की कशा पद्धतीने अ, कुस्ती स्पर्धा भरवली होती, आपण काय सांगा?
या ठिकाणी भोंगवली गावामध्ये कुस्ती शौकीन आणि जुन्या काळापासून कुस्तीचा आखाडा या ठिकाणी भरत असतो, परंतु नवीन पद्धतीनं शुभम शेटेच्या माध्यमातून आणि या गाव गावच्या सगळ्या वस्ताच नितीन शिवगाव शिरगावकर असेल, आपला प्रवीण असेल, शांताराम सुर्वे असतील आणि सगळे ग्रामस्थ म्हणजे या ठिकाणचे आजी माजी सरपंच सदस्य म्हणून इकडे असतील, तुमचे अं, दादा चव्हाण असतील, बऱ्याच लोकांचं यामध्ये सहभाग झाला आणि एक चांगल्या पद्धतीच्या या ठिकाणी स्पर्धा झालेल्या आहेत.
आपल्या प- पर्यंत असं कोण आलं होतं की या कुस्ती स्पर्धा आपल्याला भराव भरवायच्या?
या आजच्या आजच्या स्फूर्ती स्पर्धेच्या निमित्तानं सुरुवातीला शुभम शेटे आणि मनोज निगडे या दोघांनी फोनवर मला कल्पना दिली की आपल्याला अशा अशा स्पर्धा भरायच्या भरवायच्या आणि त्यासाठी तुमचं सहकार्य राहावं. Bhor तालुक्यामध्ये कबड्डी असेल, क्रिकेट असेल, कुस्ती असेल, सर्व खेळामध्ये माझ्यासारखा कार्यकर्ता आतापर्यंत गेले दहा पंधरा वर्ष काम करतोय. समाजसेवेच्या माध्यमातून हे काम करत असताना एक वेगळा आनंद होतो की तरुण मोबाईल पासून याच्या या इंटरनेट क्षेत्रापासून लांब जाऊन एक स्वतःचा मातीतला खेळ खेळतायत आणि त्यांना आपण सपोर्ट करावा या भूमिकेतून आपण हे केलेलं आहे.
आतापर्यंत आज कुस्ती स्पर्धेमध्ये किती मल्लांनी आज
या ठिकाणी आजच्या या स्पर्धेमध्ये दोनशे सत्याहत्तर मुलांनी या ठिकाणी भाग घेतलेला आहे.
तर आताच आपल्याला अ, बाटे साहेबांनी सांगितलं की अ, कुस्तीमध्ये त्यांचं नेहमीच सहकार्य असतं आणि आता आज आज झालेल्या कुस्ती स्पर्धेमध्ये एकशे सत्याहत्तर कुस्ती शौकीनांनी सहभाग घेतलेला आहे. आपण अ, आयोजन ज्यांनी ज्या पैलवानांनी केलं आहे तर त्याच्याकडून थोडीशी माहिती घेऊयात. अ, कशा पद्धतीने आयोजन केलं होतं आणि कशी स्पर्धा झाली, काय सांगाल?
आयोजन हे आपण अं, म्हणजे सर्व आपले जे पैलवान साम्राज्यातील कार्यकर्ते असतील, म्हणजे मित्र परिवार, त्या सर्वांच्या आयोजनासाठी मला खूप म्हणजे खूप पाठिंबा मिळाला. आणि सर्वांची साथ असल्यामुळेच हे एवढं मोठं आयोजन हे आपण पार पाडू शकलो. आणि ज्या टायमिंगला म्हणजे सर्वात महत्वाचं की मला वडिलांची साथ ही खूप भेटली या कार्यक्रमात. आणि तसेच आमचे आधारस्तंभ म्हणून आम्ही ज्यांच्याकडे बघतो, आदर्श जिल्हा परिषद सदस्य चंद्रकांतजी वाटे साहेब असतील, त्यांनी जी आम्हाला म्हणजे प्रोत्साहन दिलं की करून टाका, जे आम्हाला एका शब्दात त्यांनी सांगितलं की तुम्ही हा कार्यक्रम घ्या, जी काय लागेल मदत ती माझ्याकडून तुम्हाला होईल. आणि त्यामुळं आम्हाला जी मदत हवी होती, एक भक्कम आधार तो त्यांच्याकडून मिळाला आम्हाला.
आपण अ, या कुस्ती अ, भरवल्यानंतर काय संदेश द्याल की सर्व क- पैलवानांना काय संदेश द्याल?
सर्व पैलवानांना मला म्हणजे द्यायचा संदेश हाच की सर्वांनी या माती खेळामध्ये सहभाग घेतला पाहिजे व यातूनच पुढे सगळ्यांना चालना मिळणार आहे. आणि जर आपण स्पर्धेमध्ये सहभागी होत राहिलो तरच आपल्याला प्रोत्साहन मिळत राहील आणि.